महाराष्ट्रात होत असलेल्या 48 लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचा शेवटचा टप्पा 20 मे रोजी पार पडला. या 48 जागांपैकी सगळ्यांची नजर होती एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांवरती. महाराष्ट्रात तब्बल 13 जागांवर एकनाथ शिंदेंची शिवसेनेचे उमेदवार विरुद्ध उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार अशी लढत होती. या 13 पैकी तब्बल 6 जागांची लढाई 20 मे रोजी पार पडली. लढाई कुठे होती तर कल्याणमध्ये ठाकरेंकडून वैशाली दरेकर विरुद्ध शिंदेकडून श्रीकांत शिंदे, ठाण्यात ठाकरेंकडून राजन विचारे विरुद्ध शिंदेकडून नरेश म्हस्के, नाशकात ठाकरेंकडून राजाभाऊ वाजे विरुद्ध शिंदेकडून हेमंत गोडसे, मुंबई उत्तर पश्चिम मधून अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदेकडून रविंद्र वायकर, मुंबई दक्षिण मध्य मधून अनिल देसाई विरुद्ध शिंदेकडून राहुल शेवाळे आणि मुंबई दक्षिण मधून अरविंद सावंत विरुद्ध शिंदेकडून यामिनी जाधव मैदानात होते. आता या 6 मतदारसंघामध्ये नेमकं वातावरण कसं आहे, कोण बाजी मारू शकतं, कोणाचं पारडं जड आहे, प्रचारामध्ये कोण आघाडीवर आणि कोण पिछाडीवर होतं, अशाच मुद्द्यांवर आजच्या व्हिडिओमधून थोडक्यात समजून घेऊ. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओची सुरुवात नाशिकपासून करू. नाशिकात प्रमुख लढतीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेकडून राजाभाऊ वाजे विरुद्ध शिंदेच्या शिवसेनेकडून हेमंत गोडसे मैदानात आहेत. अपक्ष म्हणून शांतिगिरी महाराज या दोघांना टक्कर देत आहेत हे विसरून चालणार नाही. नाशिकची जागा रंगली ती महायुतीच्या उमेदवारीवरून. राज्यातल्या अनेक जागांचं अवघड गणित सुटलं, पण नाशकातलं गणित सुटायच्या मार्गावर नव्हतं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आणि भाजपकडूनही दबाव टाकला गेला होता. मात्र ही जागा गेली शिंदेकडे आणि एकनाथ शिंदेंनी 2 वेळा खासदार राहिलेल्या हेमंत गोडसेंना तिसऱ्यांदा संधी दिली. हेमंत गोडसे जरी एकनाथ शिंदे यांच्यासोबत असले तरी, त्यांच्या विरोधात जरी नाराजी असली तरी एक गोष्ट इथं मान्य करावी लागेल, ती म्हणजे त्यांच्या स्वतःचा असा मतदार तयार करण्यात त्यांना यश मिळालंय. बूथ मॅनेजमेंट करणं, गाव पातळीवर जाऊन प्रचार करणं यासारख्या गोष्टी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून नियोजनबद्ध करण्यात आल्या. त्याविरोधात राजाभाऊ यांचं नियोजन होतं. कार्यकर्त्यांची कमी फळी असल्याने वाजेंना गाव पातळीवर पोहोचण्यासाठी धावपळ करावी लागली. त्यातच त्यांचं काही ठिकाणी बूथ मॅनेजमेंट फसल्याचंही स्थानिक पत्रकार सांगतात. 20 मे रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत नाशकात 51.16% मतदान झालं होतं. तर त्यानंतरही काही मतदान केंद्रावर रांगा लागलेल्या होत्या. मतदानाचा विचार केल्यास शहरी भागातला मतदार जो भाजपला मानतो तो मतदानासाठी कमी बाहेर पडल्याचं चित्र आहे. त्यामुळे त्याचा फटका हेमंत गोडसेंना बसू शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. तर ग्रामीण भागातलं झालेलं मतदान वाजेंना तारू शकतं असा अंदाज स्थानिक पत्रकार वर्तवतात. राहिला प्रश्न शांतिगिरी महाराजांचा, तर त्यांना मानणारा वर्ग सोडला तर इतर ठिकाणाहून त्यांना मतदान कमी झाल्याचं स्थानिक पातळीवरती बोललं जात आहे. पण त्यांना मिळालेल्या मतदानाचा फटका नेमका कोणाला बसू शकतो हे आता सांगणं गडबडीचं ठरू शकतं. आपल्या व्हिडिओतला दुसरा मतदारसंघ आहे कल्याणचा. इथं ठाकरेंच्या शिवसेनेकडून वैशाली दरेकर तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून त्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे मैदानात आहेत. श्रीकांत शिंदेंनी मतदारसंघात केलेली कामं, केंद्रातून आणलेला निधी, 2 टर्म खासदार असताना तयार केलेली कार्यकर्त्यांची फळी, सोबत भाजपच्या आमदारांचा पाठिंबा याच श्रीकांत शिंदेच्या जमेच्या बाजू ठरल्यात. तर वैशाली दरेकरांना अचानक मिळालेली उमेदवारी, इतर इच्छुक कार्यकर्त्यांमध्ये असलेली नाराजी, कल्याणमध्ये महाविकास आघाडीचं कमी झालेलं कार्यकर्त्यांचं जाळं यामुळे शिंदेंना टक्कर देण्याइतपतचा प्रचार वैशाली दरेकरांकडून झाला नाही. उमेदवार जरी श्रीकांत शिंदे असले तरी सगळं नियोजन भाजपचे आमदार रवींद्र चव्हाणांकडून केलं जात आहे. त्यामुळे इथं भाजपचा कार्यकर्ताही सक्रिय झाला, पण तसं वैशाली दरेकरांच्या बाबतीत घडलं नाही. त्यांच्याकडून प्रचार, लोकांपर्यंत चिन्ह पोहोचवणं आणि पोलिंग बूथचं नियोजन यामध्ये दरेकर पिछाडीवर राहिल्या. परिणामी शिंदेंचं पारडं कल्याणमधून जड राहिलं. तिसरा मतदारसंघ पाहणार आहोत ठाण्याचा. इथं ठाकरेंच्या शिवसेनेकडून 2 वेळा खासदार राहिलेले राजन विचारे विरुद्ध लोकसभेसाठी नौके असलेले नरेश म्हस्के अशी लढत आहे. 20 मे रोजी ठाण्यात संध्याकाळी 5 वाजेपर्यंत अंदाजे 50% मतदान झालं होतं. विधानसभेनुसार बोलायचं झाल्यास भाजपचे आमदार असलेल्या ठाणे, ऐरोली, बेलापूरमध्ये 50% आसपास मतदान झालं आहे. तर शिवसेनेचे आमदार असलेले एकनाथ शिंदे आणि प्रतापराव सरनाईक यांच्या मतदारसंघातून 50% वर मतदान झाल्याची आकडेवारी सांगत आहे. यामुळे असा निष्कर्ष काढला जात आहे की भाजपचे आमदार असलेल्या मतदारसंघातून म्हस्केंसाठी म्हणावं तितकं मतदान झालं नाही. नरेश म्हस्के पहिल्यांदाच लोकसभेच्या मैदानात उतरत असल्यामुळे कार्यकर्त्यांची फळी उभा करणं, बूथ मॅनेजमेंट करणं, श्रीकांत शिंदेमुळे एकनाथ शिंदेचं ठाण्यात झालेलं दुर्लक्ष, भाजपचे नाराज नेते अशा गोष्टींचा म्हस्केंना फटका बसू शकतो. तर राजन विचारांबद्दल बोलायचं झाल्यास शिवसैनिकांमध्ये असलेली भावनिक लाट, आनंद दिघेंच्या नावाने मागितली जाणारी मतं, लोकसभेचा असलेला अनुभव, ठाकरेंनी घेतलेल्या सभा, स्वतःहून आखलेलं बूथ मॅनेजमेंट आणि शिवसेनेचे सर्वाधिक कार्यकर्ते सोबत असल्याचा फायदा राजन विचारेंना होऊ शकतो. स्थानिक पत्रकारांच्या मते ठाण्यात राजन विचारेंचं पारडं सध्याच्या घडीला तरी जड असल्याचं बोललं जात आहे. बाकी खरा निकाल 4 जूनलाच समोर येईल हे नक्की. आपल्या यादीतला चौथा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिमचा. इथं शिंदेच्या शिवसेनेकडून 2 महिन्यांपूर्वी पक्षात आलेले रवींद्र वायकर विरुद्ध ठाकरेंच्या सेनेकडून अमोल कीर्तीकर अशी लढाई आहे. सुरुवातीलाच एक गोष्ट क्लिअर करणं गरजेचं आहे की वायकरांच्या विरोधात कथित भूखंड घोटाळ्यासंबंधित ईडीकडून चौकशी सुरू आहे, तर कोरोना काळातील कथित खिचडी घोटाळा प्रकरणीही कीर्तीकरांची ईडीकडून चौकशी सुरू आहे. रवींद्र वायकरांना फेस टू फेस ओळखणारा कॅडर जोगेश्वरी पूर्व, वर्सोवा, अंधेरी पश्चिम भागात आहे. त्यामुळे अंदाज असा वर्तवला जात आहे की या 3 मतदारसंघातून वायकरांना समाधानकारक लीड मिळू शकतं. मात्र प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यातही होईल तितकं मतदारांपर्यंत पोहोचण्यात वायकर अपयशी ठरले. त्याचं कारण म्हणजे त्यांना उशिरा मिळालेली उमेदवारी. त्याविरोधात अमोल कीर्तीकरांना लवकर मिळालेल्या उमेदवारीचा फायदा असा झाला की लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक कोपऱ्यात पोहोचण्यात कीर्तीकरांना यश आलं. राहिला प्रश्न इथले विद्यमान खासदार गजानन कीर्तीकरांचा, तर त्यांनी ना रवींद्र वायकरांचा प्रचार केला ना ते स्वतःचे चिरंजीव अमोल कीर्तीकरांच्या प्रचारात दिसले. त्यामुळे ही लढाई थेट अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर अशीच झाली. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी कीर्तीकरांसाठी ठाकरेंनी काढलेल्या बाईक रॅलीमुळेही मतदारांचा कौल बदलू शकतो असं बोललं जात आहे. किंबहुना इथून अमोल कीर्तीकरांचं पारडं जड असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे.
आपल्या व्हिडिओतला पाचवा मतदारसंघ आहे दक्षिण मध्य मुंबईचा. ठाकरे गटाकडून राज्यसभेचे माजी खासदार अनिल देसाई तर विरोधात एकनाथ शिंदेकडून 2 टर्म खासदार राहिलेल्या राहुल शेवाळेंना पुन्हा संधी देण्यात आली आहे. मोदी लाटेत जिंकून येणारे खासदार म्हणून शेवाळेंची ओळख होती. शिंदेच्या बंडाला साथ देणाऱ्या खासदारांच्या पहिल्या यादीत शेवाळेंचं नाव होतं. माहीम, सायन कोळीवाडा आणि काही प्रमाणात धारावीतून मतदान मिळेल असा अंदाज महायुतीच्या नेत्यांकडून व्यक्त केला जातोय. तर वर्षा गायकवाडांच्या मदतीने अनिल देसाईंनी धारावीत ताकद लावली आहे. इथं संपर्काच्या मुद्द्यावरून बोलायचं झाल्यास राहुल शेवाळे लीडवरती आहेत. भाजपच्या प्रसाद लाड यांच्या मदतीने झालेलं बूथ मॅनेजमेंट, थेट भाजपची सिस्टीम कामाला लागल्याने आणि अनिल देसाई एकटे पडल्याची परिस्थिती असल्यामुळे इथं राहुल शेवाळेंचं पारडं जड आहे. पण इथे एक गोष्ट विसरून चालणार नाही, ती म्हणजे ठाकरेंचे रणनीतिकार म्हणून अनिल देसाईंची ओळख आहे. त्यामुळे आपल्यासाठी देसाईंनी काय रणनीती आखली असावी याचा खुलासा थेट 4 जूनलाच होऊ शकतो. आपल्या व्हिडिओतला शेवटचा मतदारसंघ आहे दक्षिण मुंबईचा. इथं ठाकरेंकडून सलग 2 टर्म खासदार असलेल्या अरविंद सावंत विरुद्ध लोकसभेसाठी नवख्या असलेल्या शिंदेच्या शिवसेनेच्या आमदार यामिनी जाधव अशी लढाई आहे. यामिनी जाधव यशवंत जाधवांच्या माध्यमातून भायखळामध्ये व्यक्तिनिहाय मतदार तयार झालाय. त्यामुळे भायखळातून झालेलं मतदान हे सर्वाधिक यामिनी जाधवांना असेल यात काही शंका नाही. मात्र लालबाग, वरळी, मुंबादेवी आणि शिवडीच्या काही भागातून सावंतांना लीड मिळू शकतं असं स्थानिक पत्रकार सांगतात. भायखळासह मलबार हिल, कोलाब्यातून यामिनी जाधवांना लीड मिळू शकतं असंही म्हटलं जात आहे. या मतदारसंघात खऱ्या शिवसेनेवरून मोठ्या प्रमाणात वाद निर्माण झाल्याचंही आपण पाहिलं आहे. या मुद्द्याचा फटका यामिनी जाधवांना बसू शकतो. तर निर्णायक असलेला मुस्लिम मतदार कोणाच्या पाठीशी उभे आहे यावरूनही इथल्या खासदाराचं भविष्य ठरणार आहे. मात्र मुस्लिम, जुने शिवसैनिक, मराठी मतदारांचा कौल जाणून घेतला तर अरविंद सावंतांचं पारडं वरचढ आहे हे आम्हाला तिथं फिरल्यावर कळालं. या 6 लोकसभा मतदारसंघाचा एका वाक्यात आढावा घेतला तर कल्याणमधून श्रीकांत शिंदे, नाशकातून हेमंत गोडसे, मुंबई दक्षिण मध्यमधून राहुल शेवाळेंचं पारडं जड आहे, तर ठाण्यातून राजन विचारे, मुंबई उत्तर पश्चिममधून अमोल कीर्तीकर आणि मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंतांचं पारडं जड असल्याची परिस्थिती आहे. बाकी खरा निकाल आणि जनतेचा खरा कौल हा 4 जूनलाच कळेल हे आम्ही वारंवार सांगतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी, अनालिसिससाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.